ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
aitihasik ठिकाण म्हणलं की त्यामागं प्रत्येक गोष्टीमागं एक इतिहास दडलेला असतो. पण असा एक aitihasik ठिकाण आपल्या भारतामध्ये आहे की त्यामागचा इतिहास आजपर्यंत कुणालाही उलगडलेला नाही. इवन तो इतिहास उलगडण्याचा कुणी प्रयत्न देखील केलेला नाही. कोणतं हे ठिकाण आहे हे पाहूयात. आपल्या भारतामध्येच आहे आणि ह्या ठिकाणी कुणी जाण्याचं धाडस देखील केलेलं नाही. पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. हे मंदिर म्हणजे कैलास मानसरोवर. कैलास मानसरोवरचा संपूर्ण परिसर अशा अनेक धार्मिक रहस्यांनी भरलेला आहे. तुम्ही कधी जर कैलास यात्रेसाठी गेला तर तुम्हाला तिथे अशी अनेक ठिकाणं सापडतील. त्यामागचं रहस्य अजून कोणालाही उलगडता आलेलं नाही. कैलास मानसरोवराच्या परिसरात असलेल्या अष्टपद, सप्तऋषी गुफा आणि यमद्वार या ठिकाणांना धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. या सर्व ठिकाणांची वेगवेगळी आख्यायिका आहे. मात्र या सर्वांमध्ये यमद्वार हे ठिकाण खूपच रहस्यमयी आहे. या ठिकाणाबाबत असा दावा केला जातो की जर या दरवाजामध्ये एखाद्या व्यक्तीने रात्रभर मुक्काम केला तर त्याचा मृत्यू होतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार यमद्वाराला मृत्यूची देवता यमाचं प्रवेशद्वार मानण्यात आलं आहे. हे यमद्वार कैलास पर्वत परिक्रमेच्या वाटेवर आहे. हे दारचेन पासून जवळपास 30 मिनिटांच्या अंतरावर आहे. या यमद्वाराला तिबेटी भाषेत तारबोचे असं देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्ही या यमद्वारामध्ये एक रात्र राहिला तर तुमचा मृत्यू होतो. तसेच तुम्ही जर या ठिकाणाला भेट द्यायला गेलात तर मागं वळून देखील बघू नका, कारण तसं करणं अशुभ मानलं जातं. स्थानिक लोकांकडून असा दावा केला जातो की तुम्ही जर या यमद्वारावर रात्री मुक्काम केला तर तुमचा मृत्यू होतो. अशा काही घटना देखील घडल्याचा दावा येथील स्थानिक लोक करतात. येथील लोक इथे मुक्काम न करण्याचा सल्ला देखील देतात. मात्र यामागचं नेमकं रहस्य काय आहे, स्थानिक लोकांच्या दाव्यात किती सत्यता आहे हे अजूनही समोर आलेलं नाही.
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.